नमस्कार. इकडे सौमित्र हा सुमित्राला म्हणतो, आई अगं ऋषिकेश दादा तर तिथे कार्यक्रमात आपल्यासोबत होता, तो कधी गुंडांना पाठवेल आपल्या ऑफिसची तोडफोड करायला? अगं मला तर वाटतंय हे गुंड ना या ऐश्वर्यानेच पाठवले असणार, ते भाड्याचे गुंड असणार. तिने सांगितलं असणार दुकानाची तोडफोड करा आणि ऋषिकेशचं नाव घ्या. हे सगळं हिनेच केलेलं आहे, तो व्हिडिओ पण हिनेच बनवला आहे, सगळं फेक आहे गं. ऋषिकेश दादाला आणि जानकी वहिनीला त्रास देण्याचा हा फक्त प्रयत्न आहे यांचा, बाकी काही नाही. तेव्हा सारंग म्हणतो, सौमित्र तोंड सांभाळून बोल, माझ्या बायकोवर असे खोटे आरोप करू नकोस. अरे ऐश्वर्या असं का करतील, का भाड्याचे खोटं गुंड आपलेच दुकानाची तोडफोड करायला पाठवतील? तेव्हा सौमित्र म्हणतो, तुझ्या बायकोला अशी तोडफोड करायला, सगळं उद्ध्वस्त करायलाच आवडतं ना? तेव्हा सारंग म्हणतो, सौमित्र माझ्या बायकोबद्दल बोलतोयस हे लक्षात ठेव. तेव्हा सौमित्र म्हणतो, मी अजून बोलेन, तू काय करणार आहेस रे? हे सगळं तिनेच केलं आहे हे मला पक्क माहीत आहे. आई तू यांच्या बोलण्यात येऊ नको. सारंग म्हणतो, ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीचे दोन वकील आपल्या घरात आहेत, त्यांची बाजू घेण्यासाठी आपल्याशी भांडत आहेत. त्यांना काय झालं की यांना लगेच त्रास होतो, त्यामुळे आई तू ह्यांच्या बोलण्यात अजिबात येऊ नकोस. तू आता तुझ्या डोळ्यांनी बघितलंस ना ऋषिकेश दादाने माझ्या ऑफिसची काय अवस्था केली आहे ते. सौमित्र आणि अवंतिकाला आता काय बोलावं ते समजत नसतं, कारण ऐश्वर्याने सगळ्यांची चारी बाजूने कोंडी केलेली असते. तर इकडे आता ऐश्वर्याने ऋषिकेश आणि जानकीच्या घरी पोलीस पाठवलेले असतात. पोलिसांना बघून दोघंही हादरतात. मग पोलीस ऋषिकेशला घेऊन जातात. लगेच जानकी सौमित्राला फोन करते आणि रडत असते. ओवीसुद्धा रडत असते. सौमित्र म्हणतो, वहिनी काय झालं, वहिनी काय झालं, बोल ना, का रडतेस? तेव्हा जानकी म्हणते, सौमित्र भाऊजी अहो हे, अहो हे. तेव्हा सौमित्र म्हणतो, अगं काय झालं दादाला, बोल ना. तेव्हा लगेच जानकी म्हणते, अहो सौमित्र भाऊजी यांना पोलीस पकडून घेऊन गेले, यांना अटक झाली. सारंग भाऊजी आणि ऐश्वर्याने यांच्याविरुद्ध पोलीस कंप्लेंट केली आहे. ते ऐकून मात्र आता सौमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. सौमित्र म्हणतो, वहिनी तू टेन्शन घेऊ नकोस, मी आलोच तिकडे, दादाला काही होणार नाही, दादाला आपण लगेचच्या लगेच सोडवू. तेव्हा जानकी म्हणते, हो भाऊजी या लवकर. तर इकडे ओवी म्हणते, आई आई आपल्या बाबांना का घेऊन गेले ते? बाबांनी काही चूक केली नाहीये, मग का घेऊन गेले पोलीस आपल्या बाबांना? तेव्हा जानकी म्हणते, बाळा रडू नकोस, आपले बाबा लगेच येतील बघ आता, त्यांना काही होणार नाही. सौमित्र काका आहे ना, तो आपल्या बाबांना घेऊन येईल. आणि जानकी ही ओवीला मिठी मारते. तर इकडे अवंतिका विचारते, काय झालं सौमी? सौमित्र म्हणतो, अगं या नालायक बाईने दादाच्या विरुद्ध कंप्लेंट केली आहे, पोलीस दादाला घेऊन गेले. अवंतिका म्हणते, काय हिची एवढी मजाल, एवढा नीचपणा करू शकते हे? शी, एक नंबरची नालायक बाई आहे ही.
सौमित्र म्हणतो, आता मला दादाला सोडवायला गेलंच पाहिजे. तेव्हा अवंतिका म्हणते, हो मी पण येते सौमी तुझ्यासोबत. दोघंही घाईने जात असतात. तेवढा सुमित्रा विचारते, सौमित्र कुठे चालला आहेस? तेव्हा सौमित्र म्हणतो, अगं या ऐश्वर्याने तुझ्या लाडक्या सुनेने दादा विरोधात पोलीस कंप्लेंट केली आहे, दादाला पोलीस घेऊन गेले. ते ऐकून मात्र सुमित्राच्या पायाखालची जमीनच सरकते. सुमित्रा ही लगेच ऐश्वर्याच्या रूममध्ये येते हाका मारत जोरजोरात. इकडे सौमित्रा आणि अवंतिका निघून जातात. तेव्हा सारंग म्हणतो, काय झालं गं आई, ये ना. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तुला ऋषिकेश विरोधात पोलीस कंप्लेंट करण्याची काय गरज होती ग? एवढं काही मोठं आपलं नुकसान झालं नव्हतं. ते ऐकून सारंग म्हणतो, काय ऐश्वर्या तुम्ही दादा विरोधात कंप्लेंट केलीत? हे मला अजिबात आवडलं नाही. आत्ताच्या आत्ता ही कंप्लेंट मागे घ्या, नाहीतर मी जातो पोलीस स्टेशनला आणि ही कंप्लेंट मागे घेतो. आता मात्र ऐश्वर्याची चांगलीच बोलती बंद होते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.